विशाळगडची पाहणी करण्यास गेलेल्या शाहू महाराज, सतेज पाटील यांना रोखलं. विशाळगड परिसरात रविवारी 14 जुलै रोजी झालेल्या हिंसाचाराच्या ठिकाणची पाहणी करण्यासाठी गेलेले खासदार शाहू महाराज छत्रपती आणि आमदार सतेज पाटील यांना पोलिसांनी रोखलं. यासह पोलिसांनी माध्यम प्रतिनिधींनाही पुढे जाण्यापासून रोखलं. दरम्यान पांढरेपाणी परिसरात मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे.
विशाळगड अतिक्रमण मुक्तीच्या माजी खासदार संभाजीराजे यांच्या मोहिमेला रविवारी हिंसक वळण लागलं. गजापूर ते विशाळगड या सुमारे 5 किलोमीटर परिसरात प्रचंड दगडफेक, तोडफोड करण्यात आली. घरे, दुकानांसह मशिदीला लक्ष्य करत आंदोलकांनी हल्लाबोल केला. दुकानं, वाहनांसह काही घरांची जाळपोळ करण्याचाही प्रयत्न झाला. जमावाला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागला. दरम्यान आज विशाळगड परिसरात झालेल्या हिंसाचाराच्या ठिकाणाची पाहणी करण्यासाठी गेलेले खासदार शाहू महाराज छत्रपती आणि आमदार सतेज पाटील यांना पोलिसांनी रोखलं. यासह पोलिसांनी माध्यम प्रतिनिधींनाही पुढे जाण्यापासून रोखलं. यावेळी प्रसार माध्यमांना का रोखलं जाते हे समजलं नाही, अशी प्रतिक्रिया आमदार सतेज पाटील यांनी दिली. तर सत्य कधी ना कधी बाहेर येतच, असं खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी बोलताना म्हटलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.